नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
व्यासपीठाने या आदरणीय गुरुवर्य माननीय श्री संतोष तुकाराम मस्के सर, चाटे हायस्कूल. मुख्याध्यापक म्हणजे दीपस्तंभ उजळता, विद्येच्या मार्गावर सतत प्रकाशता, विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे, शिस्त ज्ञानाचा संस्कार देणारे असे संतोष तुकाराम मस्के सर गौरव करावा. सरांची पत्नी देखील आलेली आहे. जोडीने सन्मान आपण स्वीकार करावा अशी मी विनंती करते. टाळ्यांच्या गजरात प्रेक्षक जरी कमी असले तरी सगळे सन्माननीय आहेत. आपण कमीच प्रेक्षकांना बोलवलेलं आहे आणि सगळेच मान्यवर आहेत. सरांच्या पत्नीलाही आणखी स्त्रियांचाही फार मोठा वाटा असतो. मुख्याध्यापक म्हणजे शाळेचा कणा, मुख्याध्यापक म्हणजे शाळेचा कणा. विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक दोघांचाही सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्यांच्या गजरात सर्वांचा सत्कार होणारच आहे. टाळ्यांची कंजूसी नाही झाली पाहिजे. आमच्या दोन्ही विभागाच्या मुख्याध्यापिका यांच्यामुळे जी शाळा आमची उंच पदावर गेलेली आहे. सगळेच महान थोर व्यक्तिमत्व इथे आलेले आहेत.
समोर फोटो आहे.
प्रकाश.
पेपरला जायचंय ना? ते तिथे आणि ती शाळा बेस्ट आहे.
स्वतः भेट दिली होती त्यांनी.
म्हणजे आम्ही स्वतः सरांच्या शाळेमध्ये गेलेलो आहोत आणि महानगरपालिकेमध्ये आता विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी वेटिंग लिस्ट आहे. हे मला आवर्जून सांगावं लागतं. हे इतकं छान बाब आहे ज्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन सरांचं खूप जास्त आहे.
शाळामध्ये सुद्धा पुस्तकामध्ये फार गरजेचं.
सरांसोबत सर आपल्या पत्नी आलेल्या आहेत का? नाही.
वहिनी आल्यात का? वहिनी आल्यात का?
जोरदार सरांसाठी टाळ्या वाजवायला पाहिजे.
ट्रान्सपोर्टेशन वगैरे सगळं. आलाय का?
टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सत्कार करूया.
समोर लक्ष द्या.
दिशा शिक्षकांच्या ऋणाला नाही कुठलीही परिभाषा. सन्मान पुरस्कार हा त्यांच्या कर्तृत्वाचा माना. गुरुविना जीवनात नसते यशाच्या गजरात एकच आपल्या शिक्षका राहिलेले आहेत. धर्मवीर संभाजी हायस्कूलचे HM आलेले आहेत का?
समोर लक्ष द्या. Thank you. थोडं जवळजवळ या. समोर लक्ष असू द्या. थोडं जवळ या. बॅनर कडे तर काय
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे भारत विकास परिषदेचे सहकारी त्यामुळे आल्या माझ्याकडे. त्यांना कॅन्सर होता आणि म्हणून मी त्यांना टाटा हॉस्पिटलमध्ये पाठवलं. त्या घाबरल्या, टाटा मुंबई म्हणजे पैसे खूप लागतील. आणि 10 दिवसांनी आल्या, त्यांचं ऑपरेशन छान झालं. तेवढं मुख्यमंत्री काय म्हणे, त्या डॉक्टरांनी ऑपरेशन तर एखाद्या खास स्पेशल पेशंट सारखं केलं, पण प्रॅक्टिकली पैसे घेतलेच नाही. प्रॅक्टिकल म्हणजे रजिस्ट्रेशनचे पैसे, एका दुसरं महागात औषध तेवढं आहे, पण सर्जन्स फीस, ऍडमिशन फीस, सगळ्या सर्व्हिसेस फीस घेतली. मी म्हटलं का बरं? ते म्हणे त्यांना कळलं किंवा मी लिहिलं होतं, लिहावं लागतं ना तुम्हाला ऍडमिट होताना, व्यवसाय काय, शिक्षक आहे, तर मी शिक्षिका लिहिलं म्हणे. आणि मग ते मला स्पेशली भेटायला आले ऑपरेशन नंतर सुद्धा, की शिक्षकांकडून मी कुठलंही म्हणजे शिक्षक म्हणजे शिक्षकांकडून सुद्धा मी कुठलंही घेत नाही. म्हणजे शिक्षक समाज घडवतात, ही माझी छोटीशी कॉन्ट्रीब्युशन खारीचं वाटा की मी त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कन्सल्टेशन फीस नाही, सर्जन फीस नाही, ऍडमिशन फीस नाही. मग ते माझ्या नावाने कुठल्या तरी अकाउंटला टाकून माझ्याकडून वसूल करतात. पण मी हे शिक्षकांचं महत्व आहे. ते टाटामधला सर्जन टाटा हे तसं मुंबई शहरातलं मोठं हॉस्पिटल आणि मुंबई शहर म्हणजे आपल्याला कधी कधी खूप घाबरायला होतं असं शहर आहे की जिथं काळजी घेतील का आपली कोणी, इतकी भीती वाटेल असं शहर आहे. पण त्या शहरात त्या शिक्षकांनी, मी 92ची घटना सांगतो आहे, तेव्हा दोन जणांचं मी इथं सुद्धा कटाक्षानं पाहायचो की एक शहरातले पोलीस आणि दुसरे शहरातले शिक्षक, म्हणजे त्यांचा जो काही उपचार होत असताना तो त्यांना आर्थिकदृष्ट्या हे होऊ नये, म्हणजे त्यांना हे झालं म्हणजे खूपच आता खर्च झाला असं वाटू नये, या प्रकाराने आम्ही कन्सेशन द्यायचो. ते कन्सेशन असं असायचं, ह्युमन रिसोर्स कन्सेशन, म्हणजे नर्सिंग फीस मध्ये महाग, सर्जन्स फीस मध्ये महाग, फक्त जे काही ओटी चार्जेस किंवा रेसिडेन्शियल चार्जेस म्हणजे त्याला इलेक्ट्रिसिटी नाही मेंटेनन्स चार्जेस तेवढेच आम्ही घ्यायचो. म्हणजे त्यांना असं वाटावं की आपलं आपण जसं भारतीय संस्कृतीचे आहोत, पाप पुण्याचा आपलं सतत हे असतं की पुण्य वाढावं असा आपण सगळे प्रयत्न करत असतो. हेडगेवार रुग्णालयात सुद्धा आम्ही या भावनेनं ते करायचो की रुग्णसेवा ही ईश्वर सेवा, तीच माझी देशसेवा. आणि त्यात तो रुग्ण शिक्षक शिक्षिका असेल तर तो आम्ही अधिक कटाक्षानं करायचो. कटाक्ष म्हणजे लक्ष ठेवून करावं लागायचं. कधी कारभार वाढला तर तुमच्या लक्षात राहत नाही, सगळ्यांचेच पैसे घ्यायला सुरू होत असतं. ते खूप आम्ही तिथं कटाक्ष इतकं शिक्षकांचं आणि यांचं महत्व आहे. एका खूप मोठ्या उद्योगपतीनं सत्कार केला आणि सत्कार करताना शेवटी त्यानं सगळ्यांसमोर जाहीररित्या सांगितलं की मी तसा वर्गातला ढ विद्यार्थी होतो, मला फार बोलता यायचं नाही, फार कारण स्पष्ट होतं, माझे वडील गेले होते, आई आजारी असायची आणि त्यामुळे मी खूप परेशान असायचो. कधीतरी त्या शिक्षकांच्या लक्षात आलं की हा असावा हुशार, आपण काहीतरी लक्ष दिलं पाहिजे, तर why is not so speaking, remaining aloof and असं. मग त्यांनी मुख्याध्यापकांकडे सांगितले की आम्हाला यांची माहिती काढून द्या. सगळ्यांची माहिती शिक्षकांना, ते मुख्याध्यापक सगळं गव्हर्नन्स करत असतो. मग कळलं की तो मागे याच्यामुळे आहे की त्याची आई आजारी आहे आणि बिचारे वडील नाही, आर्थिक थोडीफार आहे. या व्यक्तीने, या शिक्षिकेने सगळं केलं, म्हणजे पैशाची व्यवस्था केली, त्याला दररोज भेटणं, शाळेत यायच्या आधी त्याला स्वागत करून वर्गात घेणं, नंतरही घरी जाऊन मदत करणं, आणि तो नंतर मग मोठा झाला, उद्योगपती झाला आणि नंतर त्याची आई आजारी होती, ती पण गेली. तर आईच्या सन्मानानं त्यानं तो सत्कार, जे काही त्याचा मोठा कार्यक्रम होता, मुलाचं लग्न असेल किंवा असेल, आणि सगळ्यांना जाहीररित्या सांगितलं की या शिक्षिका नसत्या तर माझं काय झालं असतं. म्हणजे तो ह्युमन स्पीक इतका भावना विवश, इतकं शिक्षकांचं कळत नकळत तुम्ही जे काही त्याचं संरक्षण, संवर्धन, संस्कार देणं, संरक्षण देणं आणि काही वेळेस आर्थिक मदत करणं, हे पाहणं मी सगळ्यांना शिक्षकांना पाहिलेलं आहे. अशा प्रकारची आर्थिक मदत मिळून मला सुद्धा प्रगती करता आलेली. इतकं शिक्षकांचं आणि यांचं महत्व आहे.
परिषदेच्या वतीने शिक्षक सन्मान सोहळा दत्ताजी भाले संपन्न झालेला आहे. यामध्ये आम्ही साधारण 15 शिक्षकांचा, यामध्ये 10 मुख्याध्यापक आहे आणि 5 सहशिक्षिका अशा स्वरूपात त्यांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये महानगरपालिका केंद्रीय विद्यालयाचे मुख्याध्यापक यांचाही समावेश आम्ही केलेला आहे आणि इतर सर्व शाळा ज्या आहेत, ज्याच्यामध्ये चाटे स्कूल आहे, वत्सलाबाई पाटील शाळा आहे, त्यानंतर बालविहार विद्यामंदिर आहे, आकरू वाघमारे शाळा आहे, त्यानंतर PU Jain शाळा आहे, अशा अनेक शाळांमधनं आम्ही मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांना हा पुरस्कार आम्ही दिलेला आहे. आणि भारत विकास परिषदेच्या वतीने हे पहिलंच वर्ष आहे की शिक्षक सन्मान सोहळ्याचं आयोजन खास भारत विकास परिषदेच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. भारत विकास परिषद ही 1961 पासून संपूर्ण भारतामध्ये कार्यरत आहे आणि त्यांच्या एकूण जवळपास 3500 शाखा संपूर्ण भारतात कार्यरत आहेत. विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात, परंतु शिक्षक सोहळा सन्मान करताना आम्ही असं ठरवलं की ज्या ज्या शिक्षकांनी म्हणजे उत्तम कार्य केलेलं आहे, समाजसेवेचं असेल, जनसेवेचं आहे, विद्यार्थी सेवेचं आहे, संस्काराचं आहे.